जगात एकमेव असं मंदिर आहे जिथे महादेवासमोर नंदी नाही. हे मंदिर महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि धार्मिक शहरात आहे. Nashikमधील पंचवटी परिसरात हे अद्भुत मंदिर आहे. गोदावरी नदीच्या तीरावर वसलेलं कपालेश्वर महादेव मंदिरात नंदी पाहायला मिळत नाही. या ऐतिहासिक मंदिराबद्दल एक आख्यायिका आहे. महादेवांना ज्यावेळी ब्रह्महत्येचं पातक लागलं त्यावेळी महादेवांनी या पातकापासून स्वतःची मुक्ती करून घेण्यासाठी त्रिभुवन पालथं घातलं होतं. पण त्याचं पातक काही दूर होत नव्हतं. या पातकापासून कसं सुटणार या चिंतेत असताना नंदीनं त्यांना Nashikच्या रामकुंडावर आणलं. या रामकुंडात गोदावरी आणि अरुणा संगमात महादेवाने स्नान केलं. त्यानंतर महादेव पातक दूर होऊन ब्रह्महत्येच्या दोषातून ते मुक्त झाले. पातकाच्या संकटातून नदीने आपली मुक्तता केली. यामुळे महादेवाने नंदीला गुरु मानलं. म्हणून या मंदिरात महादेवासमोर नंदीची स्थापना नाही, तर कपालेश्वर महादेवाच्या दर्शनात बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचं पुण्य मिळतं अशी मान्यता आहे. Vidarbha news bureau, Nashik.